एनडीए बरोबर सत्तेत येण्यासाठी ठाकरे गुडघ्याला बाशिंग बांधून तयार, ॲडव्होकेट सुशिबेन शहा यांचं वक्तव्य. मुख्यमंत्री आणि शिवसेना मुख्य नेते eknathshinde यांचा पक्षातील सर्वच आमदार, खासदार आणि पदाधिकारी यांच्याबरोबर ऑनलाईन नव्हे तर थेट संपर्क असतो. त्यामुळे शिवसेनेचे आमदार नकली शिवसेनेच्या उबाठा संपर्कात असल्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आमच्या पक्षातील सर्वजण हे बाळासाहेबांच्या हिंदुत्वाच्या विचाराशी एकनिष्ठ आहेत. त्यामुळे शिवसेनेच्या आमदारांविषयी उबाठाच्या नेत्यांकडून करण्यात येणारे वक्तव्य ही तथ्यहीन आहेत. याउलट एनडीए पुन्हा सत्तेत येत असल्याचं पाहून उद्धव ठाकरे सत्तेत सामील होण्यासाठी गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत.
जय महाराष्ट्र. आमचे लाडके मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, जे आमचे कुटुंब प्रमुख पण आहे आणि प्रमुख नेता पण आहे शिवसेनाचे, ते नेहमी आमचे आमदार, खासदार, पदाधिकारी पदाधिकारी बरोबर रूबरू संवाद साधत असतात. घरी घरी बोलवतात किंवा स्वतः त्यांच्या घरी आमच्या घरी येत असतात. म्हणजे आमच्या संपर्क, आमचे सी एम साहेबांचा संपर्क म्हणजे फेसबुक लाईव्ह नाही आणि लाईव्ह व्हिडिओ चॅट पण नाही, थेट संपर्क करतात. आमचे सगळे सगळे पदाधिकारी, आमदार, खासदार हिंदुत्वाचे एकनिष्ठ आहे. म्हणजे प्रश्नच उद्भवत नाही की ते उबाठाचे संपर्कमध्ये राहणार. पण एवढा नक्की की हे, हे निकाल बघून, लोकसभाचा निकाल बघून उबाठाचे पदाधिकारी, उबाठाचे आमदार आमचे संपर्कात आहेत, सी एम साहेबांचे संपर्कात आहेत. आणि जसे त्यांची स्थिती अशी आहे की ते गुडघ्याला बाशिंग लावून आमच्यामध्ये सामील व्हायची वाट बघत आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.